आज आपण पाहणार आहोत हळव्या मनाला कठोर कसे बनवावे. खरं तर हे आपल्या हातात नाही, तर आपल्यावर होणारा अन्याय, आपल्याच माणसाचे चुकीचे शब्द जेव्हा मनाला थेट भिडतात तेव्हा होणारा असह्य त्रास, वारंवार येणारे कठीण प्रसंग, आपल्या चांगल्या वागण्याचा समोरच्या व्यक्तीने घेतलेला फायदा जेव्हा आपल्याला त्रासदायक होतो आणि कितीही चांगले काम केले तरीही त्याचे श्रेय आपल्यापेक्षा दुसऱ्यांना मिळते तेव्हा होणारा मनाचा कोंडमारा, या सर्व गोष्टी हळव्या मनाला कठीण बनवतात. हळवं मन म्हणजे तुम्ही शुद्ध मनाचे आहात, ज्या मनात आपल्या जवळच्या माणसाविषयी प्रेम, काळजी तर आहेच, त्याचबरोबर दुसऱ्याला मदत करण्याची प्रेरणाही आहे. मात्र हे आपल्या चांगल्या गुणामुळे आपण कधीतरी दुःखीही होतो. पण म्हणतात ना, सरळ झाड लवकर कापले जाते, त्याचप्रमाणे कधीकधी लोक आपला गैरफायदा घेतात. त्यामुळे आपण कणखर होणे आवश्यक आहे. आपण सत्य परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारली पाहिजे आणि स्वतःची ओळख करून घेतली पाहिजे. आपले चांगले व वाईट गुण कोणते आहेत ते पहिले ओळखा. त्यामुळे कुणी काहीही बोलले तरी आपले लक्ष तिकडे जात नाही आणि सर्वांचे कामे करण्याची जबाबदारी पहिले सोडून द्या. मुळात हळवं मन म्हणजे प्रेमळ स्वभाव आहे, पण जीवनात होणाऱ्या चढ उतारामुळे लोकांचा अनुभव आणि त्याच्यात बदल हा होतोच. तो स्वतः करत नसला तरी तसे त्याच्याकडून होत असते. केवळ घडणारे प्रसंग, येणारे अनुभव. आता मन हळवे आहे, त्याला कठीण करायचे असेल तर त्याला दैनंदिन जीवनात घडणाऱ्या रोजच्या गोष्टी, मग त्या घरच्या असो किंवा बाहेरच्या, त्यात जास्त स्वतःला गुंतून घ्यायचं नाही. त्या तेवढ्या पुरत्याच डोक्यात ठेवायच्या. काम झालं की त्या डोक्यातून काढा आणि स्वतःचं रडगाणं सांगणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहा. कुणी त्याचं जीवन, त्याची परिस्थिती हा लापेष्टा सांगायला लागलं की काही काम आठवलं असं म्हणून बाजूला जा किंवा विषय मध्येच बंद करून दुसरं बोलायला सुरू करा. आपल्यापेक्षा परिस्थितीने सक्षम स्वभावाच्या धाडशी असणाऱ्या लोकांकडे पहा, त्यांच्याशी बोला, त्यातून नक्की मनातले हळवेपण नक्की कमी होऊ शकते.